नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली कावेरी रूममध्ये बसलेली असते आणि कावेरीला आता आपण जर सर्व सत्य आईंना सांगितलं तर आई आपल्याला घराबाहेर काढतील, चिकूपासून लांब करतील असं ह्या कावेरीच्या मनामध्ये विचार चालू राहतात. दुसरीकडे ही जी काही यमुना असते, यमुना आता आईंचे कान भरत असते. तेवढ्यामध्ये विद्या आता ही लगेच आपल्या मनाशी बोलते की माझी सासू नुसती तेल ओतत असते, अंगात नाही बळ आणि नुसतं तेल ओत अशी परिस्थिती होऊन बसली आहे. आणि खरोखर कावेरी वहिनी किती चांगल्या आहेत ना, किती माझी बाजू घेऊन बोलल्या त्या, असंही विद्या आपल्या मनाशी बोलत असते. आता विद्या जेव्हा एकटीच बडबडत असते तेव्हा सुलक्षणा ही विद्याजवळ येते आणि सुलक्षणा बोलते की काय गं, तुला मी जाताना काय सांगून गेले होते की कुणाचीही मदत नाही घेता तू घरातली सर्व कामे करायची, घरातील जी काही झाडलोट आहे ती एकटीने करायची, मग तू त्या मुलीची का मदत घेतली बरं, असं सुलक्षणा ही या विद्याला विचारते. त्यावर आता विद्या बोलते की अहो वहिनींनी मला मदत नाही केली, फक्त मला त्यांनी धूळ कशी काढायची ते सांगितलं, माझं चुकलं मा स्वारी, असं पण विद्या आता या सुलक्षणाला बोलत असते. त्यावेळेस आता सुलक्षणा लगेच बोलते की यापुढे घराची साफसफाई करायची तर आपापल्या रूममध्ये जाऊन बसायचं ज्यांनी त्यांनी, धुळीचा त्रास कुणाला होता कामा नये, असं पण इकडे सुलक्षणा आता यमुनाला सांगत असते. त्यानंतर आता बिचारा चिकू घरात बेडरूममध्ये झोपलेला असतो तेव्हा आता इकडे सुलक्षणा जी आहे ती इकडे असते. तर आता कावेरी असते, कावेरी चिकूच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की नको नको, मी जर सर्व सत्य सांगितलं तर मला व चिकूला लांब व्हावं लागेल. तिला आता ह्या काऊचे शब्द आठवतात की माझ्या काऊला आईचं प्रेम दे, आईची माया दे, त्याला अजिबात दूर नको करू, हे सर्व काऊचं बोलणं आता कावेरीला आठवतं आणि कावेरी त्याच आठवणीमध्ये रमते. दुसरीकडे पौर्णिमा लगेच उठते आणि सुलक्षणाला बोलते की वहिनी, अहो असं कसं तुम्ही निर्णय दिला, आम्ही आतमध्ये कसं जायचं बरं सांगा बरं, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू आता ह्या सुलक्षणाला विचारत असते. तर आता सुलक्षणा बोलते की इथून पुढे कुणाचीच कुणी मदत घ्यायची नाही अजिबात, ज्याने त्यांनी ज्याने त्यांनी कामं करायची, कारण घराची साफसफाई करत असताना मशीन वापरत असतो आपण, ह्या मुलीची यामध्ये विद्याची काहीच चूक नाही आहे असं जेव्हा आता सुलक्षणा ही पौर्णिमाला बोलते त्यावर पौर्णिमा ठीक आहे असे बोलते. त्यानंतर इकडे सुलक्षणा बोलते की त्या मुलीचा आणि आपला काही संबंध नाही आहे, त्यामुळे मी त्या मुलीला काहीच बोलणार नाही असं पण सुलक्षणा आता ह्या विद्याला बोलत असते. तेव्हा पौर्णिमाचा चेहरा खूप बघण्यासारखा झालेला असते. त्यावेळेस इकडे सुलक्षणा बोलते की तुम्ही सुद्धा अजिबात त्या मुलीशी बोलायला जाऊ नका, ती पाहुणी कोण आली आहे, 4 दिवस राहील आणि निघून जाईल, समजलंस, असं पण सुलक्षणा जेव्हा यमुनाला सांगायला जाते तर यमुना लगेच बोलायला जाते. आता सुलक्षणा ही यमुनाला शांत बस असं बोलते. त्यानंतर सुलक्षणा बोलते की यमुना तू तुझ्या कामाला जा, लक्ष देऊ नको अजिबात कुठे. तर आता इकडे विद्या लगेच यमुनाकडे बघते. पौर्णिमा, तुझं जर खूप डोकं दुखत असेल ना तर यमुनाकडून तू डोकं चेपून घे, असं पण इकडे सुलक्षणा आता या पौर्णिमाला बोलते. दुसरीकडे आता हा आपला यश जो असतो तो लहान मुलाबरोबर खेळत असतो. तेवढ्यामध्ये आता यश आणि हे लहान मुलं खूप आरडाओरडा करत असतात. तेवढ्यामध्ये निशा चिकूला घेऊन तिथे येते. निशा बोलते की काय आरडाओरडा चाललाय, आणि कावेरीसुद्धा जवळ असते. कावेरी आता यशकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे ही लहान मुलं आता चिकूला चिकू चिकू असा आवाज देतात. तेवढ्यामध्ये विद्या बोलते की अहो थोडासा हळूच आरडाओरडा करा, मा ओरडतील. आता विद्या खूप खुश असते. विद्या आता यशकडे बघते आणि यशला बोलते की तुम्ही मुलांबरोबर खेळता का? अहो भाऊजी मी खेळू का मुलांबरोबर? तेवढ्यामध्ये यश बोलतो की वहिनी या ना, आपण खेळूयात. तेवढ्यामध्ये इकडे निशा आता कावेरीला बोलते की कावेरी वहिनी चला ना खेळायला. तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की नाही नाही मला नाही खेळायचं, मी चिकूला घेते, तुम्ही खेळा. त्यावेळेस आता इकडे निशाच्या हातून जो काही चिकू असतो तो कावेरी घेते आणि निशासुद्धा त्यांच्याबरोबर खेळायला जाते. त्यानंतर इकडे आता हा जो काही आपला यश असतो तो ह्या मुलांना बोलतो की आपण एक वेगळाच इंटरेस्टिंग खेळ खेळूयात बरं का. निशासुद्धा खूप खुश असते. तेवढ्यामध्ये यश आता कावेरीला बोलतो की तुम्हीसुद्धा बसा ना इथे. आता यश असं बोलल्यामुळे इकडे कावेरी यशकडे बघते. तेवढ्यामध्ये विद्या आता या कावेरीला बोलते की अहो वहिनी या ना, कशाला लाजताय या. आता बिचारी कावेरी या चिकूला घेऊन तिथे समोर येऊन बसते. आता यश आपल्या मनाशी बोलतो की जे काही समोर सत्य आहे हे हिच्याकडून कळायला आत्ताच ही चांगली संधी आलेली आहे, असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता सुलक्षणा आणि पौर्णिमा किचनमध्ये असतात. सुलक्षणा ही आपल्या ह्या पौर्णिमाला बोलते की कधीच कुणावर हात उगारायचा नाही, आपल्यावर असे संस्कार नाही ते कळलं का? तसेही विद्याबद्दल जे काही तुझ्या मनात वाईट विचार आहे ते बाजूला ठेव, विद्या खूप चांगली आहे, शब्दाला शब्द वाढवायचा नसतो तर गप्प राहायचं असतं, असं पण इकडे ही सुलक्षणा या पौर्णिमाला सांगत असते. इथून पुढे रागाच्या भरात अजिबात कुणावरही हात उगारायचा नाहीये, तू जर कुणावर हात उगारला तर माझ्या इतकं बरं वाईट नाहीये, असं पण इकडे सुलक्षणा या पौर्णिमा काकूला चांगलंच धमकावते. तर पौर्णिमा हळूच मान हलवते. त्यानंतर आता यश बोलतो की आता आपल्याला असा गेम खेळायचा आहे, मी तुम्हाला एक शब्द सांगणार आहे आणि त्यानुसार तुम्ही आपला शब्दावरून पुढचं सर्व काही सत्य सांगायचं आहे. आता कावेरी बिचारी सर्व ऐकत असते. तेवढ्यामध्ये विद्या बोलते की अरे यश, असा कुठे खेळ खेळायचा का? आपण सापशिडीचा खेळ खेळूयात, गाण्याच्या भेंड्या खेळूयात. तर यश बोलतो की नाही वहिनी, विद्या वहिनी तुम्ही एकदा हा खेळ खेळून बघा, बघा किती मजा येते ते. तेवढ्यामध्ये यश आता निशाला बोलतो की निशा मला सांग, मी तुला एक शब्द सांगतो, तो शब्द आहे शिस्त. आता इकडे कावेरी ह्या निशाकडे बघत राहते. त्यानंतर यश आता या छोट्या मुलांना छोटे छोटे शब्द सांगत असतो आणि त्यानुसार ते सर्व काही पुढील सत्य सांगत असतात. तेव्हा यश खूपच खुश होत असतो. आता इकडे कावेरीसुद्धा हे सर्व ऐकून खूप खुश होते.
त्यानंतर इकडे आता हा यश जो आहे हे निशाला बोलतो की समुद्र. तेवढ्यामध्ये आता इकडे निशा त्याचं उत्तर देते. तर आता इकडे हे सर्व ऐकून कावेरी खुश होते. त्यानंतर विद्यासुद्धा खूप खुश झालेली असते. चिकूसुद्धा गोड अगदी बसलेला असतो. त्यानंतर आता ही छोटी छोटी मुलं जी असतात ती यशबरोबर खेळण्यामध्ये खूप इंटरेस्टिंग झालेली असतात आणि यशसुद्धा इतका काही आनंदामध्ये ह्या खेळ खेळण्यासाठी सर्वांना प्रोत्साहित करत असतो. तेवढ्यामध्ये आता आता बोलता बोलता हा यश इतका काही हुशारीने या कावेरीला एक प्रश्न विचारतो की सांगा हो तुमचं नाव काय? तर कावेरी पटकन बोलून जाते कावेरी. त्यावेळेस इकडे कावेरी ही आपल्या मनाशी बोलते की यांनी मला नाव का विचारलं असेल. दुसरीकडे हा यश पण विचार करू लागतो की ह्या मुलीचं नाव तर समजलं कावेरी, ही खूप तयारीनिशी इथे आली आहे असं पण यश आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात आता इकडे दरवाजामध्ये पोलीस इन्स्पेक्टर येऊन उभे राहतात. इकडे कावेरीचं लक्ष पोलिसांकडे जातं. निशासुद्धा आता या पोलिसांजवळ येते आणि पोलिसांकडेच बघत राहते. तर निशा आता त्या इन्स्पेक्टरला आतमध्ये या ना असं बोलते. तर इन्स्पेक्टर आता इकडे आतमध्ये येतात. तेवढ्यामध्ये यशसुद्धा आता त्या इन्स्पेक्टरकडे बघतो. कावेरी चिकूला घेऊन समोर सोफ्यावरती बसलेली असते, ती सुद्धा आता इन्स्पेक्टरकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे कावेरी ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं पोलीस इथे कशासाठी आलेत, यांना काऊची आणि उदय जिजूंची काही चौकशी करायची नसेल ना, असा प्रश्न कावेरीला पडतो. दुसरीकडे कावेरी आता उठते आणि चिकूला आपल्या हातात घेऊन तिथे जवळ उभी राहते. तेवढ्यामध्ये इन्स्पेक्टर कावेरीकडे बघतात. आता कावेरी लगेच यशला बोलते की मी आतमध्ये जाते. आता कावेरी लगेच चिकूला घेऊन इकडे आतमध्ये येते. यश या कावेरीकडेच बघत राहतो. यश विचार करतो की नेमकं ही आतमध्ये का गेली. त्यानंतर आता इकडे हा जो काही छोटासा मुलगा असतो तो इन्स्पेक्टरकडे पळत जातो आणि त्यांना बोलतो की तुम्ही मला भेटायला का आले नाही. तेवढ्यामध्ये इकडे आता सुलक्षणा आणि बाबा ते आता रूमच्या बाहेर येतात आणि यश आणि इन्स्पेक्टर दोघे हळूहळू बोलत असतात. तेव्हा आता इकडे विद्यासुद्धा त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता बाबा आणि सुलक्षणा हे इन्स्पेक्टरच्या जवळ येतात. विद्यासुद्धा त्यांच्याकडे बघत राहते. मुलांना आतमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगते. आता लगेच मुले हे आतमध्ये जातात. परंतु आता पार्थ जो आहे तो इन्स्पेक्टरचा हात सोडण्यासाठी तयार नसतो. आता निशा ही पार्थला बोलते की चला आपण गेम कंटिन्यू करूयात. तेवढ्यामध्ये इकडे पार्थ बोलतो की नाही, मला नाही जायचं, मला पप्पाकडे राहायचं. तर आता यमुना ही लगेच त्या इन्स्पेक्टरवर भडकते आणि बोलते की तुला किती वेळा सांगितलं इथे येत जाऊ नको, माझ्या मुलाला भेटायला यायची काहीच गरज नाही. तेवढ्यामध्ये आता यमुनाचे मिस्टर जो असतो तो बोलतो की पार्थ माझाही मुलगा आहे. तर यमुना बोलते की खबरदार. आता कावेरी दरवाजामधून डोकावून सर्व काही ऐकत असते. यमुना लगेच या आपल्या नवऱ्याला बोलते की अजिबात माझ्या मुलावर हक्क गाजवायचा नाही, पार्थ हा फक्त माझा मुलगा आहे असं पण इकडे यमुना आता या पार्थच्या बाबांना बोलत असते. तुला अचानक लईच कळवळा यायला लागला रे तो, तुझ्याजवळ आहे ना ती तुझी मुलगी असं पण इकडे यमुना जेव्हा या पार्थच्या बाबांना बोलते तर पार्थचे बाबा खूप भडकतात आणि बोलतात की बाद झालं यमुना. सुलक्षणा ही सर्व काही बघत असते. इकडे यश पण बघत असतो आणि ही आपली कावेरी दरवाजामध्ये उभं राहून सर्व काही ऐकत असते.
पार्थचे बाबा आता यमुनाजवळ येतात आणि यमुनाला बोलतात की अगं तू असं काही बोलू नको. त्यावेळेस इकडे यमुना बोलते की अरे तू मला चक्क फसवलंस आणि वरून असं बोलतोस. तर इकडे पार्थचे बाबा बोलतात की ते तुझ्या मनाला वाटतं फक्त, तुझे गैरसमज मी तेव्हाही दूर करायला तयार होतो आणि आताही आहे, असं पण इकडे पार्थचे बाबा जे आहेत ते आता यमुनाला बोलत असतात. आता इकडे ही कावेरी सर्व काही ऐकत असते. त्यानंतर आता यमुना ही मोहितला बोलते की अरे मोहित, मी खोटं बोलते असं तू भासवू नकोस. त्यावेळेस इकडे मोहित बोलतो की मी खोटं बोलत नाही तर तू खोटं बोलतेस, असं पण इकडे मोहित आता ह्या यमुनाला बोलत असतो आणि कावेरी हे सर्व ऐकत असते. अगं आपल्या कुटुंबियाच्या मनात आणि मुलांच्या दृष्टीत तू मला कायमचं वेगळं करून टाकलेलं आहे, असं जेव्हा आता मोहित ह्या यमुनाला बोलत असतो तेव्हा यश ह्या दोघांनाही शांत करत असतो. तर सुलक्षणा बोलते की यश, तू अजिबात दोघांच्यामध्ये पडू नको, वाद नको. ह्या विषयावर एकदा खूप बोलणं झालेलं आहे, त्यामधून काहीच निष्पन्न झालेलं नाही आहे, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या यशला बोलत असते. माझ्या मुलीने आजपर्यंत खूप मनस्ताप शोधलेला आहे, मोहित तुम्ही निघा आता, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या मोहितसमोर हात जोडते आणि त्याला तिथून जाण्यासाठी सांगते. कावेरी हे सर्व काही बघत असते. त्यावेळेस आता मोहित या सुलक्षणासमोर जातो आणि त्यांच्यासमोर हात जोडतो आणि बोलतो की स्वारी मा, तुम्हाला माझ्यामुळे त्रास झाला, परंतु मला एका गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं की तुमच्यासारखं खरं खोटं ओळखणाऱ्या तुम्हीच आहे. योग्य न्यायनिवाडा करणारी व्यक्ती यमुनाच्या बालिशपणाला पाठीशी का घालू शकते, असं पण इकडे हा मोहित जो आहे तो सुलक्षणाला बोलत असतो. तर कावेरी सर्व ऐकत असते. आता यमुना ही रडत असते. तर सुलक्षणा बोलते की तुमच्या हातून अशाच चुका घडल्या आहेत, तुमच्या अनैतिक संबंधाबद्दल तेव्हा कळलं ते. तेव्हा आता इकडे मोहित बोलतो की मा, माझे अनैतिक संबंध नाही ते. तेवढ्यामध्ये आता कावेरी हे सर्व ऐकत असते. यमुना खोटं बोलते असं मोहित आता सुलक्षणाला बोलतो. तर सुलक्षणा बोलते की तुम्ही खोटं बोलता, यमुना नाही खोटं बोलत, तुम्ही माझ्या मुलीला फसवलं हेच खरं सत्य आहे, असं पण इकडे सुलक्षणा ही मोहितला बोलते. फक्त कोर्टाची ऑर्डर आहे म्हणून मी तुम्हाला पार्थला भेटून देते, बाकी काही नाही. तुमचे संस्कार जे आहेत ना ती खूप बघितले आहेत, माझ्या नातवावर तशी सावलीसुद्धा पडायला नको, असं पण इकडे ही सुलक्षणा मोहितला बोलत असते. आता यमुना खूप रडत असते. तेव्हा आता कावेरी सर्व ऐकत असते. आता सुलक्षणा बोलते की तुम्हाला जर पार्थला भेटून झालं असेल तर निघा आता. आता यमुना तर इकडे रडत असते, पौर्णिमा काकू जवळ असतात, बाबा पण ऐकत असतात. आता हा मोहित या सुलक्षणाकडे बघत असतो. आता ह्या ज्या काही काही बायका असतात ह्या आपल्या ह्या सुलक्षणाच्या घराबाहेर येतात आणि बोलतात की आम्हाला एक खूप मोठी न्यूज मिळाली आहे की आता ह्या सुलक्षणा माझ्या आहेत ना यांच्यावर कुणीतरी गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामुळे त्यांना आता अटक होणार आहे असं पण इकडे जेव्हा ह्या बायका बोलत असतात तर आता इकडे यश जो आहे तो बोलतो की नेमकं कुणी नोंदवली, तर त्या बायका बोलतात की ह्याच घरातल्या सुनेनी नोंदवली आहे. तेव्हा आता यश हा लगेच कावेरीकडे बघतो, कावेरी चिकूला घेऊन जवळ उभी असते. तेव्हा मात्र इकडे सुलक्षणा लगेच बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ह्या चांगुलपणाच्या पोटी जर मी ह्या मुलीला घरात घेतलं, तिने जर हे असं केलं असलं तर इन्स्पेक्टर तुम्ही मला घेऊन जाऊ शकता असं पण इकडे ही सुलक्षणा आता यशसमोर बोलत असते आणि पोलिसांना सुद्धा सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता मी गप्प बसणार नाही आहे, कावेरी तुझं सर्व सत्य सर्वांना सांगणार असं पण यश म्हणत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.